मित्रो नमस्कार. आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य आणि पर्यावरण विषयक सामाजिक संदेशासह नित्यनियमाने दैनंदिन सायकल राईड सुरू असतेच. परंतु मित्र हो, आज एक ऑगस्ट देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि त्याचबरोबर देशहितासाठी ज्यांनी आपलं बहुमूल्य असं योगदान दिलं आणि देशाच्या स्वातंत्र्यामध्ये एक महत्त्वपूर्ण भूमिका ज्यांनी बजावली, स्वराज्य स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं इंग्रजी जनतेला, इंग्रज सरकारला ज्यांनी ठणकावून सांगितलं ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, थोर स्वातंत्र्य सैनिक, त्याचबरोबर केसरी आणि मराठा वृत्तपत्राचे संपादक, आपल्या संपादकीय आणि चळवळीतून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी बहुमूल्य असे योगदान दिलं त्यांची आज पुण्यतिथी. त्याचबरोबर आणि केवळ दीड दिवसाची शाळा करून ज्यांनी आपल्या लेखणीतून, वाणीतून आणि आपल्या काव्यातून आणि आपल्या कृतीतून देशातील जनतेला ज्यांनी पेटवलं आणि इंग्रजांच्या विरुद्ध ज्यांनी उठाव केले, वेगवेगळ्या माध्यमातून ज्यांनी उठाव केले ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज पुण्यतिथी. आणि त्याचबरोबर या सांगली जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यांनी लोकसेवा हीच खरी सेवा असं समजून ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं ते राजारामबापू पाटील यांची आज जयंती. अशा या तिन्ही विभूतींचा आज खास दिवस एक ऑगस्ट. आणि त्याचबरोबर मित्र हो, सध्या आपण ज्या चॅलेंजमध्ये सहभागी झालेलो आहे, Nashik Royal Riders Cycle Club Nashik यांची आझादी के रंग बरसात के संग हे व्हर्च्युअल चॅलेंज जे चालू आहे, यात आणखीन सोने पे सुहागा असा अतिशय त्रिवेणी संगम आजच्या दिनी होतो आहे. तेव्हा या आजच्या दिवसाचं महात्म्य लक्षात घेऊन आणि त्याचबरोबर सायकलिंग या इव्हेंटचं महत्त्व लक्षात घेऊन संस्कारक्षम पिढीपासून ते अबाल वृद्धापर्यंत आपलं आरोग्य चांगलं राहावं आणि सायकलिंगच्या माध्यमातून आपल्याला आपल्या सर्व लोकांना या एका चळवळीत या माध्यमातून सहभागी करावं अशा पद्धतीचा प्रत्येकाचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. अशा या प्रयत्नाला पलूस सायकलिस्ट क्लब आणि त्याचबरोबर Shivaie Prabodhan वाचनालय आणि इतर सर्व सायकल प्रेमींच्या सुंदर अशा या निसर्गरम्य परिसरात ज्या आम्ही सायकलिंग करतो त्यावेळेला या सर्व गोष्टी आम्ही आवर्जून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचाच एक भाग. तेव्हा या सर्व गोष्टींच्या माध्यमातून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण हा सायकलिंगचा इव्हेंट सर्वांच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचवूया, सर्वांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहूया आणि असाच एक चांगला अतिशय सुंदर पद्धतीचा प्रयत्न रॉयल रायडर्स नाशिकचे सर्वे सर्व आदरणीय डॉक्टर आबासाहेब पाटील हे आपल्या वेगवेगळ्या कृतीच्या माध्यमातून करत असतात. त्यांना या त्यांच्या कार्याला देखील आजच्या दिनी शुभेच्छा. धन्यवाद. प्रवीण भाऊ जाधवसह प्रवीण भाऊ जाधव यांच्यासह मी Himmatrao Malame sir, पलूस, सांगली, महाराष्ट्र. सहभागी व्हा, निरोगी रहा, आनंद घ्या. धन्यवाद, नमस्कार. मित्र हो, ज्यांनी इतिहास रचला ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे आणि संपूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्या सर्वच विभूतींना आजच्या दिनी क्रांतिकारी विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.